रविवार म्हटलं की सर्व गोष्टी कशा निवांत असतात, तर तसंच आज माझी रविवारची सुट्टी. सकाळचं वातावरण पाहिलं, खूप छान वातावरण झालं होतं. म्हणजे मध्येच पडणारा रिमझिम पाऊस आणि थंड सुटलेली हवा, त्यामुळं वातावरण एकदम खुलून गेलं होतं आणि अशा वातावरणामध्ये मनसुद्धा प्रसन्न होऊन जातं. तर आता इथे सकाळी सकाळी बाहेर येऊन पाहिलं, पावसाळा म्हटलं की टवटवलेली झाडं, मस्त त्याच्यावरती पडलेले पाण्याचे थेंब, ते पाहून अधिक मनाला अजून प्रसन्न वाटतं. तर इथं सकाळी सकाळी झाडांची पाहणी करत होते. आज रविवारचा दिवस होता. सर्व गोष्टी कशा निवांत, प्रत्येक गोष्टीसाठी टाईम देता येतो मला. म्हणजे स्वतःपासून तर अगदी दारात लावलेल्या झाडांना, स्वतःच्या मुलीला आणि फॅमिलीला सुद्धा. तर रविवारचा दिवस मी खास त्यासाठी राखीव ठेवलेला आहे. म्हणजे दिवसभरामध्ये काय करायचं काय नाही ह्या सर्व गोष्टी ठरवलेल्या असतात, पण त्या कशा सर्व स्वतःच्या मनाप्रमाणे. कुठल्याही प्रकारचं टायमाचं रिस्ट्रिक्शन नाही, कुठल्याही प्रकारचं टायमाचं बंधन नाही. एरवी जे बाकीचे दिवस आहे मी घड्याळाप्रमाणे चालते, पण रविवारच्या दिवशी घड्याळाला माझ्याप्रमाणे चालावं लागतं. म्हणजे वेळ माझ्यानुसार चालते, कुठल्याही टाईमचं लिमिट नाही, जसं होईल तसं. तर आता इथे सकाळी उठले होते. सकाळी बाहेर आल्याबरोबर पाहिलं पावसाची रिमझिम रिमझिम चाललेलीच होती. तर म्हटले पहिलं फ्रेश व्हावं, थोडंसं आरवी उठण्या अगोदर थोडंसं स्वतःसाठी टाईम द्यावा, म्हणजे कसं निवांत. दररोज काय होतं, खूप जास्त धावपळ होते. आता पुढे जाऊन दिवसभराचं जे माझं रविवारचं रुटीन आहे ते तुमच्यासोबत मी बऱ्यापैकी शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण मी म्हटले ना, आता प्रत्येकाच्याच बाबतीत ही गोष्ट होते असं नाही, कारण कधी कधी काय होतं, काही काहींचे जॉबला जाणारे पण असतात आणि त्या सुट्टीचे टायमिंग जे आहे तर ते मॅच होतातच असं नाही. तर आता मी इथं आले होते बाहेर, हवा बघू शकता इतकी जास्त हवा सुटली होती, पूर्ण झाड इकडे तिकडे होत होतं. हे माझं लिंबाचं झाड, तर मी इथं लिंबू शोधत होते, कारण आता ह्या सीझनला लिंबू नसतात ह्या झाडाला. त्यामुळे मी शोधून शोधून तरी एक लिंबू काढला. असा एक लिंबू वेळ भेटला ना मोठा, तर आता ते पुढे तुम्हाला दाखवेलच. म्हणजे ऑल सीझनला आलेलं एक फळ म्हणतात ना, तर तसं म्हणजे जवळजवळ संत्रीच्या आकाराचा मला लिंबू भेटला. इथं आजीसुद्धा मला शोधू लागत होती, तेवढ्या दूधवाले आले. 9 वाजता दूधवाले येत असतील. इथे बाहेर आल्यानंतर माझे जे काही सकाळचे काम आहे, मग त्याच्यामध्ये कपडे धुवायचे असतील, बाहेरचे इतर कामं सर्व करून घेतली आणि आता इथे दूध तापवण्यासाठी ठेवलं होतं. मधल्या वेळामध्ये मोबाईल चार्जिंगला लावला आणि राहिलेली जी काही माझी कामं होती, मग बाहेर वाऱ्याने सर्व कचरा आलेला असतो तो क्लीन करून घेतला. आणि इथं बघा लिंबू किती मोठं होतं, म्हणजे एकदम पानाच्या आड दिसून सुद्धा येत नव्हतं आणि ते माझ्या नजरेस आलं आणि त्याला मी लगेच काढून घेतलं. नाहीतर थोड्या दिवसांनी ते गळून जातात आणि पुन्हा मग खाली पडले की मग त्याचा उपयोगसुद्धा होत नाही. त्यामुळं शक्यतो लिंब काढूनच घेतो. पण आता पावसामुळे तिथं खूप जास्त गर्दा झालाय, त्यामुळं पॉसिबल होत नाही तेवढं लिंब वगैरे काढणं. इथे मग आता पाणी ठेवलं, म्हटले लिंबू पाणी प्यावं. घरामध्ये कोणीच दिसत नसेल, कारण सर्वजण गेले होते गावामध्ये, सावडायला जायचं होतं तर तिकडे. तर त्याच्यासाठी मी एकटीच चालली होती. आरवीसुद्धा उठलेली नव्हती. त्यामुळं एक्स्ट्रा निवांत टाईम जो म्हणतो तर तो आज मला भेटला होता. एकदम रिलॅक्समध्ये कुठल्याही प्रकारची मी घाई करत नव्हते, कारण दररोज तीच घाई खूप कंटाळल्यासारखं होतं. कधी-कधी असं वाटतं बाबा नको आता बस, आता मला होत नाही. तर अशा वेळेस एक दिवस का होईना आपण आपल्या मनाप्रमाणे जगावं. मीच नाही, प्रत्येकीने कसा तरी स्वतःसाठी टाईम काढावा. थोडंसं विरंगुळा घेऊन आळसवानं तसं तर तसाच असतो आजचा माझा रविवारचा दिवस, तो तुमच्यासोबत मी शेअर केला आहे. इथे किचनमध्ये आले, संध्याकाळची जी भांडी आहेत तर ती अशा प्रकारे घासून ठेवलेली होती, ती सुद्धा मांडवायची असतात. पण म्हटले की आरवी झोपलेली, पुन्हा भांड्यांचा आवाज व्हायला नको. तर जे मेन लागतं म्हणजे ज्या जाळ्या आहेत गॅसच्या, तर त्याच पहिल्या काढून घेतल्या. संध्याकाळी एकदम व्यवस्थित आणि चकाचक किचन क्लीन करून झोपलेला हाच एक फायदा आहे की सकाळी उठल्यानंतर एकदम छान आणि मस्त वाटतं. मी सकाळची गॅस घासत नाही, नॉर्मली पुसूनच घेते. पण संध्याकाळच्या टाईमला दररोज नाईटच्या टाईमला घासूनच झोपते, जेणेकरून सकाळी उठल्यानंतर किचन खूप छान आणि फ्रेश वाटतो आणि मनाला एकदम प्रसन्न वाटतं.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची तर मस्त छानशी सुरुवात झाली आहे. तर तेव्हा म्हटले चला आज तुमच्यासोबत माझं जे रविवारचं रुटीन असतं तर ते थोडंसं शेअर करावं, कारण बरेच दिवस झाले रेग्युलर रुटीन शेअर करण्याचा प्रयत्न करते, पण दररोजच्या धावपळीमुळे मला ते पॉसिबल होत नाही. तेव्हा म्हटलं आज रविवारसुद्धा आहे आणि रविवार म्हटलं का मी सुट्टी कशी घेते माझ्या स्वतःसाठी, तर ते तुम्हाला पुढे जाऊन सांगेलच. त्याचबरोबर आजचं माझं रुटीन कशा प्रकारे असतं तर ते सुद्धा शेअर करेल. दुसरं असं की मी चॅनलचं नाव चेंज केलं आहे Pallavi Lifestyle लोणावळा, तर त्यामागे सुद्धा बरीचशी रिझन आहे, त्यामुळं आता ते कधीतरी सांगेलच. आजच्या व्हिडिओमध्ये एवढं पॉसिबल नाही मला सांगणं. तर आजचा ब्लॉग आहे रविवार स्पेशल माझं रुटीन, मॉर्निंग रुटीन. मॉर्निंग नाही म्हणजे जोपर्यंत रुटीन चालेल तोपर्यंत मी तुमच्यासोबत शेअर करेलच, कारण रविवार म्हटलं की खूप सारे एक्स्ट्राचे कामं असतात, त्याचबरोबर सुट्टी पण असते, म्हणजे सर्व गोष्टी कशा एकत्रच असतात. तर जास्त टाईम न करता आपण ब्लॉगला सुरुवात करू. पावसाने सुद्धा सकाळी सकाळी मस्त छानशी सुरुवात केली. सकाळपासूनच म्हणजे रात्रीपासूनच नॉनस्टॉप पाऊस चालू आहे. तर चलो.
टायमिंग आहे सकाळचे वाजलेत 10:15 आणि इथून पुढे मी आता किचनमध्ये जाते आणि सकाळी सकाळी जी काही कामं आहे तर ती सर्व बाहेरची आवरून घेतली होती, जेणेकरून म्हणजे घरातल्या घरामध्ये माझे कामं होत राहतील. तर ह्या हिशोबाने आज घरीच असते. म्हणजे रविवारची मी स्पेशली माझ्यासाठी सुट्टी घेते. म्हणजे असं कोणती फिक्स सुट्टी नाही की बाबा रविवार किंवा शनिवार असं कोणताही आठवड्यातला दिवस नाही.
पण विषय एवढा की मी असं ठरवलं की रविवारची कसल्याही परिस्थितीत कितीही इम्पॉर्टंट काम असेल तरी होल्ड करायचं. त्याच्यामुळे मी शनिवारीसुद्धा इतक्या घाईने जाऊन जे माझं शूट होतं ते जरा घाईच होतं, म्हणजे आता सणवार येतात तर त्या हिशोबाने, तर मी ते सुद्धा पहिलं पटकन करून घेतलं आणि रविवारची सुट्टी, हे मी ठरवलेल्या गोष्टी. आता आपण म्हणतो की सुट्टी, पण आपल्या लेडीजला खरंच सुट्टी असते का? रविवार म्हटलं की बरीचशी कामं पेंडिंग असतात. तर सुरुवात होते माझी सकाळची नाश्त्यापासून. बाहेरची कामं जी काही असतात ते तर मी आवरलेलीच आहे. म्हणजे सकाळचं ऑल सर्व, मग ते नाश्त्यापासून तर जेवणापर्यंत सर्व गोष्टी स्पेशल असतात. पण आता श्रावण सुरू झालेला आहे, त्यामुळं जेवणामध्ये स्पेशल असं काही नाही. एरवी कसं नॉनव्हेज वगैरे होतं. तर आज इडली करण्यासाठी घेतली होती. बरेच दिवस झाली केली नव्हती आणि त्यात गोंधळ असं झाला की घरातले जे आहे तर गावामध्ये मयत झाली होती, तर तिकडे गेले होते. त्यामुळे मग माझं इथंच एकटीचं चाललं होतं. रविवारचं रुटीन म्हणजे कसं, ह्या दिवशी माझं सर्व गोष्टी निवांत असतात. हां, कामं असतात, पण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे, पण त्यातल्या त्यात तरी मी स्वतःसाठी सुट्टी घेते, म्हणजे स्वतःचा आराम पण करते. घरातली जी काही एक्स्ट्राची कामं असतात ती पण करते. तर आता इथं चटणीची तयारी करायला घेतली होती. एक साईडला इडलीचा कुकर लावला आणि शेंगदाणे मी अशा प्रकारे टरफल काढून घेते. म्हणजे मी सुद्धा एका ब्लॉगरच्याच व्हिडिओमध्ये पाहिलेले. का होतं तसे ताटामध्ये शेंगदाणे टरफल काढायचे म्हटले ना खूप जास्त टाईम जातो आणि अशा प्रकारे काढले ना पटकन निघून जातं. तरी सुद्धा असे एक दोन वेळा जोरात टॅप केल्यावरती पटकन निघून गेले. तर असं. तर आता इथं जे काही साहित्य लागतं चटणी बनवण्यासाठी तर ते इथे मी घेतलं होतं. दुसरं असं की चॅनलचं नाव केलं आहे, तर त्याच्यामागे पण बरेचसे रिझन आहेत, तर म्हणून चॅनलचं नावसुद्धा चेंज केलेलं आहे. तर आता इथं पहिलं चटणी बनवण्यासाठी घेतली. रविवारी सकाळी उठल्यानंतर पहिलं मी बाहेरची कामं आवरून घेते, म्हणजे जी काही एक्स्ट्राची असतात आणि दिवसभरामध्ये सुद्धा मग बरीचशी कामं असतात, म्हणजे जी आठवडाभरामध्ये पेंडिंग राहिलेली आहे. मग त्याच्यामध्ये घरातलं दळण करणं किंवा इतर कुठली भाजीपाला आणणं. शक्यतो आठवडे बाजारात आमचा भाजीपाला असतो, पण कधी-कधी जर नाहीच जमला आत्ताच्या सध्याच्या बिझी शेड्यूलमध्ये, तर मग मी अशा वेळेस काय करते की रविवार हा दिवस निवडते. त्यानंतर थोडासा फॅमिली टाईम जो म्हणतो तर तो स्पेंड करणं. दररोज एवढं पॉसिबल होत नाही. मी माझ्या हिशोबाने घाईने सर्व कामं चाललेली असतात. त्याच्यानंतर ते त्यांच्या हिशोबाने आणि आता माझ्या ज्या वर्कआउट आहे त्याच्यामुळं ते सुद्धा बऱ्यापैकी बिझी झालेले आहेत. म्हणून मग काय होतं, आम्हाला जो फॅमिली टाईम म्हणतो तो एकमेकांसोबत तेवढा पुरेसा स्पेंड करायला भेटत नाही. म्हणून हा दिवस त्यांनाही मी सांगितलं आहे की कुठलंही काम असेल तर संडेच्या दिवशी थांबवून द्यायचं, बाकी कुठल्याही प्रकारचं काम करत बसायचं नाही. तर त्यांनीसुद्धा हे मान्य केलं आहे, कारण तेवढा टाईम देणं फॅमिलीसाठी गरजेचं आहे. आरवीला तसा म्हणायला गेलं तर आहे 2 दिवस सुट्ट्या असतात, शनिवार आणि रविवार. पण तरी त्यातल्या त्यात शनिवार आम्ही मग काय करतो, त्या दिवशी लांबच्या दिवसाची शूट घेतो. म्हणजे जे तिला स्कूलच्या टायमामध्ये आम्हाला येणं पॉसिबल होत नाही मग शनिवारचा. आणि आता इथे नाश्ता करायला घेतला होता.
कमीत कमी आठवड्यातला एक दिवस का होईना फॅमिलीसोबत बसून नाश्ता करायला बरं वाटतं. आरवीलासुद्धा घेतलं. मुलांना जरा बरं वाटतं की आपण अशा प्रकारे त्यांच्यासोबत नाश्ता वगैरे केला. दररोज काय होतं, पटकन घाईने आरवीला उठ उठ असं मागं लागावं लागतं. त्याच्यानंतर तिला पटकन घाईने द्यायचा. त्यांची शॉपमध्ये जाण्याची गडबड असते. त्यांनासुद्धा त्यांचा त्यांना द्यायचा आणि मग मला कधी वेळ भेटेल, कधी 10 वाजता, कधी 11 वाजता, कधी केला नाही केला असं होतं. आणि मग आम्ही तिघे तीन वेगवेगळ्या मार्गाने जातो. तर त्यामुळं अशा प्रकारे रविवारी नाश्ता केला. त्याच्यानंतर माझं काम येतं किचनमध्ये भांडी वगैरे घासण्याचं. सकाळी जी कामं असतात ती माझी चाललेली रुटीनची रेग्युलरच कामं चाललेली असतात. म्हणजे भांडी, घरातलं किचन साफ करणं, तर ह्या सर्व गोष्टी. ह्यावेळेस मला एवढा काही फारसा लोड नव्हता संडेच्या दिवशी, कारण बऱ्यापैकी जे आहे तर मी मधल्या टाईममध्ये ह्या आठवड्यामध्ये बराचसा वेळ घरामध्ये होते. त्यामुळं छोटी-मोठी कामं आवरून घेतली होती. पण म्हटले जी काही आहे ॲटलिस्ट ती तरी करून घ्यावी. तर त्या हिशोबाने करत होते. तर आता इथं भांडी वगैरे घासून घेतली. आपण ना कितीही बिझी असलो तरी माझं तरी असं मत आहे की एखादा तरी दिवस, एखादा तरी टाईम असा निवडावा ज्याच्यामधला टाईम आपण स्वतःसाठी, फॅमिलीसाठी देऊ शकतो. तसं दिवस हे काम म्हटलं ना दिवसही पुरत नाही. बघता-बघता आपली मुलं मोठी होऊन जातात. म्हणजे मला कधी-कधी प्रश्न पडतो की आपलंसुद्धा वय वाढत जातं. कधी-कधी विचार केला ना असं वाटतं अरे माझंसुद्धा एवढं वय व्हायला लागले. म्हणजे एक उतार वयाचा <laughs> बाजूने जी वाटचाल म्हणतो तर ती सुरू झाली. म्हणजे कधी-कधी ते मला म्हणतात तुझं काहीतरी वेगळंच असतं काय, तुझं लगेच वय व्हायला लागलं का? पण ज्या गोष्टी आहेत त्या आहेत की बाबा हळूहळू आपण त्या दिशेने जात चाललेलो आहोत. तसंच आरवीसुद्धा बघता-बघता 5 वर्षाची झाली. म्हणजे ह्या सर्व गोष्टी होतात. म्हणून काही झालं तरी मी ठरवले की हा टाईम ठेवायचा. हां, आता त्यात घरातलीसुद्धा बरीचशी कामं असतात. मग मी मगाशी सांगितल्याप्रमाणे कुठली क्लिनिंगची कामं असतील किंवा काही मार्केटमध्ये जाऊन घेऊन यायचं असेल. दुसरं असं की थोडंसं कुठं बाहेर फिरायला वगैरे जायचं असेल, पण शक्यतो मी बाहेर जायचं टाळतेच. कारण मी आता ठरवले की कितीही काही झालं तरी बाहेर नाही, म्हणजे पूर्ण आठवडाभर फिरून-फिरून कंटाळा येतोय. म्हणजे सारखं नॉनस्टॉप गाडीमध्ये, त्याच्यानंतर कुठं ना कुठं ट्रॅव्हलिंग, आरवीसुद्धा स्कूलमध्ये जात असताना तिला सोडवायला जाणं. त्यामुळे जास्तीत जास्त टाईम घरामध्येच घालवते. त्याच्यानंतर कितीही टाईम झाला तरी दुपारच्या वेळामध्ये मस्तपैकी आरामसुद्धा करते. कारण मी कितीही काम केलं, आता एखाद्या दिवशी त्या गोष्टी शेअर करेल की मी जो वर्कआउट आहे त्यामध्ये माझा किती टाईम जातो किंवा एका ठिकाणी मला नॉनस्टॉप म्हटलं ना तरी 3-3 4-4 तास उभं राहावं लागतं. वाटतं तेवढं सोपं नाही. माणसाला असं वाटतं की अरे ह्यांचं चांगलं चाललंय किंवा हे दुकान भेटलं, ते दुकान भेटलं. पण तिथे गेल्यानंतर सुद्धा आपण जे म्हणतो ना आपल्या तोंडाचं पूर्णपणे भांडवल करावं लागतं. 3-3 4-4 तास उभं राहावं लागतं. त्यामुळं मी शक्यतो आजच्या दिवशी बाहेर जायचं टाळतेच. त्यातल्या त्यात मस्तपैकी घरामध्ये बसून 1-1.5 तास का होईना आराम करते. दररोज खूप असं वाटतं की आता थोडासा आराम करावा. आणि आता आता मला रिसेंटली काय झालंय, जी फोर व्हीलर आहे त्या गाडीमध्ये गेलं ना, इतका जास्त त्रास होतो, मळमळ, चक्कर, उलटी, हे आता नवीनच चालू झालेलं आहे. आणि एकतर आमचा हा फॅमिली प्रॉब्लेम आहे. फॅमिली म्हणण्यापेक्षा DNA problem म्हटलं तरी चालेल. म्हणजे आईच्या बाजूला टोटली सर्वांना गाडी लागण्याचा त्रास आहे. म्हणजे मग मयुरीला तर गाडीच्या जवळ गेलं तर त्रास होतो. आई कधी गाडीत बसतच नाही. त्याच्यानंतर मामा असतील, मावश्या असतील, श्रीकांतला सुद्धा गाडीचा त्रास व्हायचा. आणि मी म्हणजे त्यामध्ये थोडीशी वगळलेली होते की बाबा मी व्यवस्थित गाडी ट्रॅव्हलिंग करायची. आणि कधी-कधी ह्या गोष्टीचा आनंद पण वाटायचा की बाबा चला मी तुमच्यामधून सुटली. पण आता आता मला हा त्रास व्हायला लागलाय. ज्ञान देत असताना मी त्यांना अशी म्हणायची की बाबा तुमच्या सगळे मनाचे खेळे डोक्यामध्ये धरून बसता, पण आता मी तर डोक्यात धरून बसत नाही, पण माझ्यासोबत सुद्धा असं व्हायला लागलेलं आहे. तर असं जवळजवळ आता ह्या टायमिंगमध्ये होतंय म्हटलं तरी चालेल. तर इथं दुपारच्या टायमामध्ये जे डबे वगैरे होते ते क्लीन केले, बाकीची सर्व कामं दाखवत बसले नाही. दुपारच्या वेळामध्ये सांगितल्याप्रमाणे शूटसुद्धा घेत बसले नाही. थोडासा आराम, आरीसोबत खेळणं, त्यांच्यासोबत टाईम स्पेंड करणं, ह्या सर्व गोष्टी केल्या आणि डायरेक्टली संध्याकाळी व्हिडिओ काढायला घेतली.
तर गुड इव्हिनिंग. तर आता डायरेक्टली सकाळनंतर मी तुम्हाला आता भेटते. टायमिंग झाला आहे 7:15 वाजलेत. दिवसभर काही ब्लॉग शूट केला नाही. दिवसभर मस्तपैकी आराम केला, मस्त फॅमिलीसोबत थोडासा टाईम स्पेंड केला. त्याच्यानंतर आरवीने आणि मी आराम केला आणि आता आरवी उठली आणि बसली आहे नाश्ता करायला. स्वीटकॉर्न तिला भाजून दिले ते. तर आता घरातले जे संध्याकाळची कामं होती ती सर्व आवरली माझी, झाडून सर्व करून घेतलं, कारण ऑलरेडी खूप लेट झालं होतं. थोडीशी लेट जागा आल्यामुळं म्हटले मोबाईलमध्ये टाईमपास करत बसायला नको. तर पहिलं घरातलं आवरलं आणि आता डायरेक्टली मग संध्याकाळच्या टाईमला ब्लॉग शूट करायला घेतला आहे. आणि थोडंसं बाहेरसुद्धा जायचं होतं, तर तिकडं पण जाऊन आले होते. पेंडिंग जी कामं असतात आठवडेभराची, तर ती मी करून घेते, तर त्यामुळं तीसुद्धा करून आले. आणि आत्ता मग इथून पुढे जी राहिलेली रेग्युलर, ॲक्च्युली मला दुसरं होतं डोक्यामध्ये, मला आरवीच्या टिफिनसाठी काहीतरी बनवून ठेवायचं होतं असा पदार्थ की जेणेकरून कधी ती चपातीला कंटाळली तर तो घेऊन जाईल. पण एक तर सामान पण अवेलेबल नव्हतं आणि त्यामध्ये आणायला जायचं म्हटलं असतं त्यामध्ये मला टाईम गेला असता. तर त्यामुळं पण तरी पण बघते, पॉसिबल झालं लवकर आवरलं तर करण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर चलो.
आरवीच्या टिफिनचा एक आता प्रश्न असतो की दररोज दररोज काय द्यावं. एक तर तिचं खाण्यापिण्याचा म्हटलं की खूप जास्त प्रॉब्लेम. आणि इथं मी कॅमेरा लावला होता तेव्हा ती खूप डान्स करत होती. इंस्टाग्रामवरती ज्या पप्पाचा आणि तिचा डान्स मी जो शेअर केला आहे, तर इंस्टाग्रामवरती जवळजवळ 2 दिवसामध्ये त्याला 1 मिलियन व्ह्यूज आणि काहीतरी वाटतं 20,000 लाईक्स आलेले आहेत. तर त्याच्यामुळे ती तोच इथे करत होती. तर मी तिला ओरडत होते की आरवी मेकअप करू नको, स्वतःच जाते कपाटातून घेते.
मेकअप नाही करायचा लहान मुलांनी.
आणि तिचं काय झालं, मी तिला कितीही ओरडले ना की कपडे असे नको घालू, म्हणजे मी तिला सकाळी वेगळे कपडे घातले होते, ती तिचे जुनेच कपडे घालणार नाही, तिला तेच घालायचे असतात.
अगं मेकअप नाही करायचा छोट्या मुलांनी. केस बघ कसे केलेत तू.
आणि आता स्वतःचा मेकअप स्वतः करायला बघते ना, केस करून देत, काहीतरी वेगळं करतच असते.
चल बस.
तर इथं मी तिच्या हातातून ठेवून दिलं आणि त्याच्यानंतर आता इथं आले होते किचनमध्ये. संध्याकाळचं जेवण बनवायचं होतं.
आणि त्यातल्या त्यात रविवारच्या दिवशी कधीतरी मी असं सुद्धा टायमिंग घेते की बाबा 5-5:30 वाजता आरवी वगैरे उठली का मग आईकडे पण जाऊन येते. पण आज आईकडे गेले नव्हते. दुपारच्या वेळेत तिला डॉक्टरांकडे जायचं होतं, तेव्हा ती डॉक्टरांकडे येऊन गेली होती. एक 4-8 दिवस झाले तिचीसुद्धा तब्येत बरी नव्हती. त्यातल्या त्यात मध्ये एकदा जाऊन आले होते म्हणून आईला म्हटले आज काही मला पॉसिबल होत नाही. काय होतं बाहेर जायचं म्हटलं ना मग पुन्हा आपल्या घरातली सुद्धा जी काही रेग्युलर काम आहे तर ती सुद्धा होत नाही. तर त्या हिशोबाने तिलाच इकडे बोलवलं होतं. म्हटले दिवसभर आरवीसुद्धा सोबत टाइमपास करशील. आणि मी तिला आता सध्या तरी असं म्हणते की थोडंसं तू बाहेर जा. काय होतं ती कंटिन्यू लोटून असल्यामुळे ना तिला मानेचा मणक्याचा खूप जास्त त्रास व्हायला लागलेला आहे. तर आता इथं संध्याकाळचं काय करावं, एकतर आता श्रावण चालू आहे आणि भाजी हा एक मोठा प्रश्न पडलेला असतो प्रत्येकापुढेच. तर इथं मी पहिला कांदा कट करून घेतला, फ्रीजमध्ये मला वांगे दिसले, त्याच्यानंतर म्हणले भजी आणि ही अशा प्रकारची भाजी करता येईल. काय होतं भरीतलेलं वांगं करायचं म्हटलं ना टायमिंग बऱ्यापैकी झाला होता, 7:30 7:45 झाले होते. त्याच्यामुळं म्हटले शॉर्टकट कसा करावा, तर पहिले तर अशा प्रकारे कांदा टोमॅटो करून घेतलं. वांग्याचे जेवढे प्रकार करता येईल ते कमीच आहे. त्याच्यानंतर वांगी व्यवस्थितमध्ये अशी कट करून घेतली होती आणि धुवून घेतलेली आहेत. म्हणजे कधी कधी काय होतं की बाबा धुवून घेतले नाही किंवा काही सर्व गोष्टी ज्या आहेत तर आपल्याला व्यवस्थित सर्व शेअर करता येत नाही, मग अशामुळे व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो. तर पहिली वांगी अशा प्रकारे तेलात छान अशी फ्राय करून घेतली आणि जो मसाला केला होता अशा प्रकारे त्याच्यामध्ये आता फोडणीला लसूण, कांदा, टोमॅटो आणि जे काही रेग्युलर मसाले ते सर्व घालून घेतलं. जे एकदम साधे आणि सिंपल पद्धतीने पटकन पण होतं आणि खायलासुद्धा टेस्टी लागतं. आणि मी दुसऱ्या प्रकारे पण करते, पण त्याला खूप जास्त टाईम जातो, खूप वेळ खाऊ काम होतं ते माझं आणि मला पर्सनली तसं आवडतं म्हणून कधीतरी वेळ पण आज म्हटली शॉर्टकट करावा, कारण त्यातल्या त्यात आरवीचा जो होमवर्क आहे तर तो सुद्धा घ्यायचा माझा बाकी होता. त्यामुळं इथं पटापट माझं शॉर्टकट मारण्याचंच काम चाललेलं होतं. तर अशा प्रकारे इथं सर्व कामं करत असताना सर्व लाल तिखट वगैरे घातलं होतं. एक साईडला आरवीलासुद्धा अभ्यासासाठी दिलेलं होतं. मध्ये मध्ये तिच्याकडे सुद्धा लक्ष देत असते. रविवार असतो, सुट्टीचा दिवस असतो, पण आपल्याला सुट्टी काही भेटत नाही. घरातली कामं असतात, पण त्यातल्या त्यात थोडासा टाईम आपल्यासाठी द्यायचा. म्हणजे त्यातल्या त्यात जर आपली जी स्वतःसाठी म्हणायला गेलं तर पार्लरमध्ये वगैरे जायचं असेल, आयब्रो वगैरे करायला, मी तर काही फारशी जात नाही, पण त्यातल्या त्यात ही सुद्धा कामं करून घेते. घरातली जी क्लिनिंगची कामं आहेत तर ती सुद्धा करून घेते. जसं की मी म्हटले मला आरवीसाठी काहीतरी नाश्ता म्हणून बनवायचं होतं सकाळचं, जरा थोडंसं पौष्टिक, म्हणजे डोक्यामध्ये ड्रायफ्रुट्स लाडू होते, पण त्याच्यामध्ये गोंधळ असा झाला, एक ड्रायफ्रुट्स होता दुसरा नव्हता. तर त्याच्यामुळं म्हटले आता ही सुद्धा मी पूर्ण तयारी केलेली नाही, अचानक करायचं म्हटलं आणि पुन्हा आणायला जायचं म्हटलं की त्याच्यामध्ये टाईम जाणार. एक दिवसामध्ये आपण करणार तरी काय काय, त्यामुळे ते पण आजचा प्लॅनिंग माझा फिसकटला. म्हणजे जवळजवळ 8 दिवस मी अगोदर ठरवून ठेवलं होतं की काही झालं तरी या आठवड्यामध्ये करून ठेवायचं. थोडंसं पौष्टिकसुद्धा होईल, तिला थोडंसं तोंडाला वेगळी टेस्ट म्हणून पण होईल. दररोज दररोज भाजी चपाती म्हटलं तरी लहान मुलं कंटाळतात. आणि आता इथं घेतला होता अभ्यास करण्यासाठी, तर इथं ते ड्रायफ्रुट्स दिले होते आणि तीही खात होती, मी खात होते आणि अशा प्रकारे तिला इथं अभ्यास शिकवत होती. आणि तुम्ही बघू शकता तिने मला केस खूप वेळा मी तो बेल्ट काढण्याचा प्रयत्न केला पण नाहीच. कधी कधी काय करते, जे मोर पीस असते ती खुचते खोचून ठेवते त्याच्यामध्ये आणि म्हणते मी कृष्ण आहे. म्हणजे हे सर्व तिचं दिवसभर गोंधळ चाललेलाच असतो. पण मी पर्सनली असं ठरवतो की दिवसभर तिला ओरडायचं नाही. आज तिची सुट्टी, तिला तिच्या मनाप्रमाणे राहून द्यायचं, पण असं व्हायचं नाही. सकाळी ठरवलं, इवन सकाळी ते ओरडले तरी मी त्यांना ओरडले की मी सांगितलंय ना तिला ओरडायचं नाही. आणि माझ्याकडूनच 1-2 वेळा तिला फटके बसले, ओरडणं तर लांबच राहिलं. माझ्यासोबत असं होतं की सर्वांसोबत माहीत नाही. आपण ठरवतो आपल्या मुलांना कोणी बोलून द्यायचं नाही किंवा कोणी बोललं तरी राग येतो आणि आपण मारलं तरी चालतं, म्हणजे असं होतं खूप वेळा. तर असं संध्याकाळचं जेवण वगैरे झालं, छान असा क्लीन हवं किचन केलं. त्याच्यानंतर पुढे काही ब्लॉग घेत बसले नाही कारण लाईट गेली आणि छोटी मोठी जी राहिलेली कामं होती म्हणजे मसाल्याचा डबा वगैरे पुसून ठेवला. त्याच्यानंतर थोडेफार मसाले होते, म्हटलं पुन्हा सकाळ घाई नको, जे संपलेले होते त्यातलं लाल तिखट, कांदा लसूण हळद, तर ते सुद्धा भरून घेतलं. त्यातल्या त्यात तेल पण संपलेलं होतं. जेव्हा स्वयंपाक करायला जाईल तेव्हा या गोष्टी एकदम पटापट सर्व पुढे येतात आणि मग तेवढा आपल्याकडे टाईम नसतो की बाबा घाईच्या वेळेमध्ये, तर ते सुद्धा इथं भरून घेतलं. घरातलं जे वापराचं तेल आहे तर ते वेगळं, पुन्हा इथे रेग्युलर तेल वेगळं आणि अशा प्रकारे ब्लॉगचा इथंच एंड केला. कारण लाईट खूप लेट आली, म्हणजे नाहीच आली. दिवसभर पाऊस असल्यामुळे लाईटीचा सध्या प्रॉब्लेम येतोय. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब.